हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज तुम्हाला एक नवीन प्रकारची रांगोळी दाखवणार आहे. हँडमेड आहे, कोणतंही मी ट्रेसिंग पेपर इथे यूज केलेलं नाही आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी 3D मध्ये उलन रांगोळी मॅट कशी बनवायची ती तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी एक ताट घेतलेलं आहे आणि ते आपलं जे रेक्झिन आहे रेक्झिनवर ठेवून मी त्याचं सर्कल करून घेत आहे. तर याचं लांबी जी आहे म्हणजे हे ताट जे आहे ते 12.2 इंचाचं आहे. तर त्याचं जे सेंटर आहे ते सेंटर लाईन मी करून घेऊन त्या सेंटरच्या लाईन करून घेणार आहे दोन. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, तसेच बाजूचं बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येऊन जातील. आता इथे मी सर्कल करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं सेंटर काढून दोन लाईन, मेन जे दोन लाईन आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता आणि तुम्हाला दिसतात, डार्क केलेल्या आहेत त्या मार्करने, त्यामुळे दिसत आहेत. आता ह्या ज्या मेन दोन लाईन आहेत त्याच्यामध्ये परत मी सेंटर घेऊन हे मी दोन लाईनचं मध्ये सेंटर आहे ते पण मी मोजूनच घेतलेलं आहे. काय 4.5 इंचाचं झालेलं आहे ते टिक मार्क करून घेतलेली आहे मी. आता इथे पूर्ण ते लाईन करून घेते, दोन्ही साईडला करून घेते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका प्लीज, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला रांगोळी मी कशी बनवलेली आहे ते कळून जाईल. अगदी छान अशी रांगोळी केलेली आहे, 3D इफेक्टमध्ये आहे आणि इथे मी दोन कलरचाच फक्त वापर केलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, दोन लाईनच्या मधून अजून दोन लाईन मी घेतलेल्या आहेत, म्हणजे टोटली 4 लाईन झालेल्या आहेत माझ्या. आता परत <clears throat> परत ज्या दोन लाईन आहेत त्याच्यामधून मी सेंटर घेऊन लाईन करून घेणार आहे. <clears throat> अशा प्रकारे सगळ्या लाईन करून घेतलेल्या आहेत आणि सर्कलच्या बाहेर म्हणजे जी लाईन आहे त्याच्यावरती 4 इंचाचं मी एक लाईन करून 4 इंचापर्यंत मी एक लाईन करून घेणार आहे.
आणि ज्या दोन बाजूच्या लाईन आहेत त्याला ते जॉईन करणार आहे. अशा प्रकारे जॉईन करून घेणार आहे. आता अशा प्रकारे मी सगळीकडे 4-4 इंचाचे लाईन करून घेणार आहे. इथे बघू शकता मी करते त्याच्यामध्ये. अगदी सोप्या पद्धतीने काढता येईल अशी रांगोळी आहे. इथे कोणताही मी ट्रेसिंग पेपर यूज केलेला नाही. अशा प्रकारे मी पूर्ण राऊंडला हे असं करून घेणार आहे लाईनमध्ये. ते बघू शकता मी 4-4 इंचावर हे पॉईंट घेऊन लाईन त्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. आता मी सर्कलच्या आतमध्ये एका लाईनवर 2.5 इंचाचं पॉईंट करून घेते आणि त्या साईडला देखील 2.5 इंचा, खालच्या साईडला 2.5 इंचावर मी पॉईंट करून घेतलेला आहे. आणि जी आपण सर्कलच्या बाहेर जे पॉईंट केलं होतं 4 इंचाचं तिथे पण मी मेजर टेप ठेवून खालच्या साईडला 2.5 इंचाचं पॉईंट करून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळे पॉईंट मी जॉईन करून घेणार आहे. म्हणजे आपली 3D रांगोळी तयार होऊ शकते. अशा प्रकारे बॉक्स तयार झालेले आहेत. अशा प्रकारे पूर्ण रांगोळीला मी करून 2.5-2.5 इंचावर पॉईंट घेऊन करून घेणार आहे. इथे बघू शकता मी 2.5-2.5 इंचावर पॉईंट घेऊन हे करून घेतलेलं आहे. आता याच्यासाठी मी दोन कलर यूज करणार आहे. इथे मी एक पिवळा कलर घेतलेला आहे आणि दुसरा कलर मी घेतलेला आहे इथे पॅरेट ग्रीन घेतलेला आहे. व्हिडिओ प्लीज कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. खूप छान रांगोळी केलेली आहे. प्लीज कुठेही स्किप करू नका आणि मला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे मी पहिलं जे त्रिकोण आहे त्याच्यामध्ये पॅरेट ग्रीनने उलनने फिल करून घेणार आहे. पूर्ण फिल करून घ्यायचं. इथे व्हिडिओ थोडा मी फास्ट केलेला आहे, व्हिडिओ खूप मोठा होत होता त्यामुळे मी फास्ट केलेला आहे. आता दुसरं जे त्रिकोण आहे ते मी येलो कलरने फिल करून घेणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका. आणि त्याच्यानंतर जे राऊंडच्या बाहेर जे आपण त्रिकोण केलं होतं, म्हणजे जे पॉईंट घेऊन बनवलं होतं, तिथे मी येलोच्या साईडला पॅरेट ग्रीनने फिल करून घेणार आहे. आणि पॅरेट ग्रीनच्या साईडला जे जो बॉक्स तयार झाला होता तिथे मी येलो कलरने फिल करून घेणार आहे.
इथे बघू शकता तुम्ही, मी करून घेतलेलं आहे. पहिलं मी पॅरेट ग्रीन घेतलेलं आहे, त्यानंतर येलो घेतलेला आहे आणि परत येलोच्या साईडला मी पॅरेट ग्रीन घेतलेला आहे आणि पॅरेट ग्रीनच्या साईडला मी येलो घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी दुसऱ्या बॉक्समध्ये देखील करून घेणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका आणि छान अशी सणाला वगैरे आपल्या दारासमोर ही रांगोळी ठेवू शकतो किंवा तुम्ही समई आसन म्हणून सुद्धा यूज करू शकता आणि दिसायलासुद्धा ही रांगोळी खूप डिसेंट दिसते. इथे मी दुसऱ्या बॉक्समध्ये पण तेच कलर यूज केलेले आहेत. एक पहिलं पॅरेट ग्रीनने त्रिकोण मी करून घेतलेला आहे. तसंच तुम्हाला जर कुणाला ट्रेसिंग पेपर हवे असतील तरी ते देखील माझ्याकडे अवेलेबल आहेत. ट्रेसिंग पेपर देखील तुम्हाला मिळून जातील. तसेच तुम्हाला कोणत्या रांगोळी मॅटची जर ऑर्डर द्यायची असेल तीसुद्धा देऊ शकता. माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. इथे मी शेवाळी कलरने म्हणजे पॅरेट ग्रीनने मी फिल करून घेतलेला आहे. आता दुसरा बॉक्स मी येलोने फिल करून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, छान पूर्ण रांगोळी छान अशी डिसेंट दिसते. ही जवळजवळ माझी रांगोळी 1.5 फुटाची झालेली आहे. आता आपले वेगवेगळे सण, हिंदू धर्माचे वेगवेगळे सण आपले आता सुरू झालेलेच आहेत आणि प्रत्येक सणाला आपल्याला रांगोळी ही काढावीच लागते. तर आता मार्गशीर्ष महिना देखील सुरू होणार आहे. जर कुणाला ऑर्डर द्यायची असेल उलन रांगोळी मॅटची तर नक्की द्या. तुम्हाला अगदी रिजनेबल दरामध्ये रांगोळ्या मिळून जातील. तसंच ट्रेसिंग पेपर देखील मिळून जातील. इथे बघू शकता आता येलो कलरने देखील मी फिल करून घेतलेला आहे आणि आता मी पॅरेट ग्रीनने दुसरं बॉक्स फिल करून घेते. दिसायलासुद्धा खूप छान दिसते रांगोळी. व्हिडिओ प्लीज कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच कमेंट करा. आता इथे मी येलो कलर यूज करणार आहे. तुम्ही बघू शकता कार्तिकी एकादशीसाठी जर कुणाला विठुरायांची उलन रांगोळी मॅट हवी असेल तीसुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. इथे बघू शकता मी तिसरं सर्कल देखील बनवलं, चौथं पण बनवलं आहे, खूप छान दिसते. अशा प्रकारे मी सगळे सर्कल आता बनवून एक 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 करून बनवून घेतलेले आहेत. अगदी डिसेंट दिसते रांगोळी. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच कमेंट करा. धन्यवाद.